शनिवारी दिनांक वीस सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे मुरुम शहर व परिसरासह आसपासच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. किसान चौकाजवळील तसेच बेळंब गावाकडे जाणाऱ्या नदीवरील पुलावरून दुपारपर्यंत प्रचंड पाणी वाहत होते. दुपारनंतर पाण्याचा ओघ कमी होऊ लागला आणि सायंकाळपर्यंत पुलावरील पाणी पूर्णपणे उतरले. दरम्यान तालुक्यातील विविध गावांना भेट देत असताना धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा तालुक्याचे विद्यमान आमदार प्रवीण स्वामी यांनी शनिवारी बेळंब पूल परिसराला सायंकाळच्या सुमारास भेट दिली. त्यांनी नदीकाठच्या शेतीचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहिले. तसेच पुन्हा जोरदार पाऊस झाला आणि पुलावरून पाणी वाहू लागले तर हा पूल टिकून राहील का याची गंभीर पाहणी केली. यावेळी आमदार प्रवीण स्वामी यांनी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. पाहूयात.
उमरगा लोहारा तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सर्वच परिमंडळामध्ये अतिशय मोठा पाऊस जो यांच्या पर्जन्यमापक यंत्राच्या नॉर्मच्या बाहेर आहे, इतका पाऊस पडतो आहे. आपण पाहतो त्या ठिकाणी या बेळंब पुलावरून पाणी पहाटेपर्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहत होतं. मी प्रशासनाला आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की सरसकट अतिवृष्टीचं अनुदान उमरगा आणि लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळावं, त्या पद्धतीची मागणी काल आंदोलन करून आम्ही जिल्हाधिकारी महोदयाकडे पाठवलेली आहे. राज्यस्तरावर पण अशी मागणी आम्ही करणार आहोत. शेतकऱ्याचं जे नुकसान होतं आहे, प्रत्येक शेतकरी आज अतिवृष्टीच्या सावटाखाली आहे, त्याचं नुकसान झालेलं जे भरपाई आहे त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पिकाचं उत्पन्न जर बघितलं तर खरीपाचं शून्य झालेलं आपल्याला दिसतं आहे.
सर, काल परवा दोन दिवसापूर्वी तहसीलदार आले होते. त्यांनी संयुक्त पंचनामे होते, कृषी अधिकारी देखील सोबत होते. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की या उमरगा तालुक्यात ब बलसूर आणि डाळिंब हे जर दोन महसूल मंडळ जर सोडलं तर इतर पाच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी सदृश परिस्थिती किंवा अतिवृष्टी नाही. परंतु सर, त्याच्या पलीकडे जर जाऊन सांगायचं म्हणलं तर त्या त्यांच्या त्या दोन दिवसाच्या अगोदर आपण स्वतः प्रत्यक्ष आलूर परिसरात जाऊन भेटी दिली होती आणि शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी देखील केली होती. मग त्यात अनेक शेतकऱ्यांचा तर पीक पूर्ण काढून ठेवलेलं वाहून गेलं होतं, शेतमाल पूर्ण वाहून गेला होता. पण तहसीलदारांची ही अशी भूमिका पाहिल्यावर प्रचंड शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. आता त्यांच्याशी आपण कसा समन्वय साधणार आहात?
सन्माननीय मंडलाधिकारी, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी या तिघांनाही आम्ही बोलून पर्जन्यमापक यंत्रातली ज्या त्रुटी आहेत, अनेक पर्जन्यमापक यंत्र नादुरुस्त आहेत आणि पर्जन्यमापक यंत्र का प्रत्येक गावामध्ये नाहीत. एका गावात ठिकाणी प्र पर्जन्यमापक यंत्र आहे आणि तिथून वीस वीस तीस तीस किलोमीटरवर पर्जन्यमापक यंत्र नाही. त्याकरता आम्ही त्यांना सूचना सक्त देणार आहोत की प्रत्येक गावाचा पंचनामा व्हावा, प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा व्हावा आणि त्याच्या माध्यमातून सरसकट नुकसान भरपाई मिळावी.
तर दोन हजार चोवीसला देखील अशीच परिस्थिती असतानाही श म्हणजे प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी जरा पंचनामे व्यवस्थित न केल्यामुळं मुरुम महसूल मंडळ वगळण्यात आलं आणि त्यासाठी ते या संपूर्ण उमरगा आणि लोहारा तालुक्यातल्या सर्वच महसूल मंडळांना म्हणजे नुकसान भरपाई मिळण्यासाठी आपणही प्रयत्न केलेले ते आम्हाला सर्वानुमते सर्वांना ठाऊकच आहे. परंतु आता ही अशी परिस्थिती आहे, कमीत कमी सर तेहतीस टक्केपेक्षा म्हणजे तेहतीस टक्केच्या आणेवारीपेक्षाही जास्त नुकसान असं दाखवून ते शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी किंवा नुकसान भरपाई मिळवू देऊ शकतात, म्हणजे एन डी आर एफच्या निकषानुसार.
आम्ही सगळ्या पद्धतीचे निकष वापरून या ठिकाणी उमरगा आणि लोहारा तालुक्यातील सगळ्या परिमंडळातील सगळ्या गावातील सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी नक्की प्रयत्न करणार आहोत.
या पाहणी दौऱ्यात मुरुमचे तलाठी सुदेश होनकळस, आलूरचे तलाठी शेवाळे, महसूल विभागातील कर्मचारी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.